जुने कल्याण मंडळ महिला मोर्चा व अध्यक्षा कल्याण विकास फाउंडेशन हेमलता नरेंद्र पवार यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा. हेमलता महेंद्र पवार यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा करण्यात आला. कुठल्याही प्रकारचे वायफळ खर्च न करता अनेक सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर तसेच महिलांसाठी आरोग्य शिबिर, डोळे तपासणी व इतर तपासणीचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 3 जुलै राजस्थान हॉल, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले होते. हेमलता पवार हे नेहमी समाजकार्यामध्ये सक्रियच आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी कल्याण परिसरामध्ये आपल्या पक्षाच्या माध्यमातून व मंडळाच्या माध्यमातून समाजकार्य सुरूच ठेवले आहे. लोकांच्या मदतीला नेहमी धावून जाणारे, गरजूंना मदत करणारे हेमलता नरेंद्र पवार चांगले समाजकार्यामध्ये सक्रिय आहे. त्यांना शुभेच्छा द्यायला लोकांनी चांगलीच गर्दी केली होती. यावेळी बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळाच्या अध्यक्षा हेमाताई यांचा वाढदिवसानिमित्त आज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. असंख्य महिलांनी रक्तदान शिबिर आज रक्त देऊन नागरिकांना वेळोवेळी रक्ताची आवश्यकता लागते, त्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हजारो कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिराला हजेरी लावून आणि बऱ्याचशा महिलांनी रक्तदान शिबिरात रक्तदानही केलेलं आहे. आजचा हा वाढदिवस त्यांचा आगल्या वेगळ्या पद्धतीचा वाढदिवस आहे. त्या अध्यक्ष पण आहेत आणि याच वार्डातनं ते इलेक्शन लढवणार आहेत. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्या या वार्डाच्या nagarsevak होतील अशा मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.